नमस्ते बालदोस्तांनो, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित, घटक आहे आपला गुणाकार आणि आपण पाड्यांची गंमत आज पाहणार आहोत. आपण या आधीच्या पाठामध्ये काय पाहिलं होतं बरं? गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज आणि पाडे हे गुणाकार रूपातच आपण लिहिलेले असतात. मग पाढे आपण गंमत पाहायची आहे, काय बरं गंमत आहे बघूया ना. पण त्याआधी आपण पाढे शिकलोत की नाही? पाढे पाठ केलेत आपण. काही काही शाळांमधले विद्यार्थी तर लेझिमच्या साहाय्याने पाढे म्हणतात, नाचून गाऊन पाढे म्हणतात. मग आपण पण म्हणूया की नाही असे पाढे? चला तर मग माझ्यासोबत उभं राहायचंय तुम्ही आणि पाढे म्हणायचे. आपण 2चा पाढा म्हणूया जो सगळ्यांना येतो. चला तर 2चा पाढा म्हणताना आपल्याला अशी ऍक्शन करायची आहे आणि उड्या मारायच्या आहेत. सुरुवात करूया. बे एके बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नवे अठरा, बे दहावे वीस. छान वाटतं की नाही? असेच आपण 10 पर्यंत पाढे म्हणायचे बरं शाळेमध्ये, आणि हा आनंद आपण पाढ्यांचा घ्यायचा आहे. चला तर मग आज आपण पाढ्यांची गंमत बेरजेच्या सहाय्याने, वजाबाकीच्या सहाय्याने पाहणार आहोत. मग पीपीटीच्या मदतीने आपण ही पाढ्यांची गंमत पाहूया. चला तर आपण पीपीटीकडे वळूया. चला बघा विद्यार्थ्यांनो, गुणाकारामध्ये पाढ्याची गंमत पाहूया. आपण बेरजेच्या सहाय्याने पाढा बघणार आहोत. तर बेरीज करताना पहिला आपण 6चा पाढा पाहूया. 6ची बेरीज कशी कशी होते बरं? 1 अधिक 5 6, 2 अधिक 4 6 आणि 3 अधिक 3 6. तर यातला आपण 4चा पाढा आणि 2चा पाढा यांच्या पाढ्यांची बेरीज करून आपल्याला की नाही 6चा पाढा मिळतो. पाहूया ना आपण. आपल्याला 4चा पाढा येतो, आपण 4चा पाढा लिहून घ्यायचा, 2चा पाढा लिहून घ्यायचा आणि मग त्यांची बेरीज करायची आणि मग 6चा पाढा मिळणार. बघूया ना कसं बरं. आपण जेव्हा म्हणतो 4 एके 4 आणि बे एके बे, मग 4 अधिक 2, 4च्या पुढे 2 मोजा, 5 6 मिळाले की नाही 6, म्हणजे 6 एके 6. हा झाला आपण 6चं एक पहिलं घर. आता 4चा 4 दुने 8 आणि बे दुने 4, म्हणजेच 8 अधिक 4ची बेरीज केल्यावर काय मिळणार आपल्याला? 8च्या पुढे 4 मोजा, 9 10 11 12, बरोबर 12 आले. 6 दुने 12. आता ज्यांना 6चा पाढा पाठ की नाही त्यांना बरोबर लक्षात येईल की खरंच की 4 आणि 2चा पाढा मिळून 6चा पाढा तयार होतोय. मग 4 त्रिक 12, बे त्रिक 6.
12 अधिक 6 किती होणार? 12च्या पुढे 6 घरं मोजायची, उत्तर येतं 18, म्हणजे 6 त्रिक 18. 4 चौक 16 आणि बे चौक 8. 16 अधिक 8 ची बेरीज करूया बरं. 16 अधिक 8 किती मिळतात? 24, म्हणजे 6 चौक 24. छान आहे की नाही गंमत? 4 पंचे 20 आणि बे पंचे 10. 20 आणि 10 पटकन उत्तर येते आपलं 30, म्हणजे 6 पंचे 30. आता 4 सख 24 आणि बे सख 12, म्हणजे आपण सहावं घर करतोय. 24 अधिक 12 ची बेरीज येते 36, म्हणजे 6 गुणिले 6 6 6 36. मग नंतर आहे 4 सत्ते 28 आणि बे साती 14. मग आपण 28 अधिक 14 ची बेरीज केलं, उत्तर येईल आपलं 42, म्हणजे 6 साते 42. मग 4 आठे 32 आणि बे आठी 16. मग 32 अधिक 16 ची बेरीज केली, उत्तर आलं 48, म्हणजे 6 आठे 48. मग पुढे आपण नववं घर पाहूया. 4 नवे 36 आणि बे नवे 18, दोघांची बेरीज करायची. 36 अधिक 18 उत्तर येणार 54, म्हणजेच 6 नव्वे 54. 4 दहा 40 आणि बे दहावे 20, म्हणजे 40 अधिक 20 उत्तर आलं 60. शेवटचं घर 6 दहावे 60. आलं की नाही आपला पाडा अगदी बरोबर? म्हणूया आपण 6चा पाडा. माझ्यासोबत म्हणा बरं. 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 साते 42, 6 आठे 48, 6 नवे 54, 6 दहा 60. अशी गंमत आहे आपली बेरजेच्या पाढ्यातून. पुढे आहे आपल्याला 7चा पाढा पाहायचा आहे. मग 7ची बेरीज कशी होते बरं? 1 अधिक 6 7, 2 अधिक 5 7 आणि 3 अधिक 4 7. मग आपण बेरीज करून पाढा तयार करूया. आता इथे आपण घेतोय 3 आणि 4चा पाढा. तर मी 4चा पाढा घेतलाय आणि पुन्हा 3चा पाढा. तर या पाढ्यांची आपल्याला बेरीज करायची बरं. मग आपण काय करतोय, 4 एके 4 आणि 3 एके 3. 4 अधिक 3 उत्तर काय येतं? 7, म्हणजे 7 एके 7. 4 दुने 8 आणि बे 3 दुने 6, म्हणजेच 8 अधिक 6 उत्तर येते 14. 7 दुने 14. 4 त्रिक 12, 3 त्रिक 9, 12 अधिक 9 21, म्हणजे 7 त्रिक 21. आहे की नाही गंमत? 7चा पाढा पटकन आपल्याला बेरजेतून करायला, पण मग बेरीज आपल्याला फटाफट करावी लागणार याच्यामध्ये. 4 चौक 16 आणि 3 चौक 12, मग 16 अधिक 12 किती येते? 28. 7 चौक 28. 4 पंचे 20, 3 पाचे 15, 20 अधिक 15 35, म्हणजे 7 पाचे 35. पुढे 4 सक 24, 3 सक 18, म्हणजे 24 अधिक 18 42, म्हणजे 7 सख 42.
4 7 28 आणि 3 7 21, म्हणजे 28 अधिक 21 49, म्हणजे 7 7 49. 4 8 32 आणि 3 8 24, 32 अधिक 24 56, 7 8 56. 4 9 36 आणि 3 9 27, 36 अधिक 27 63, म्हणजे 7 9 63. 4 10 40 आणि 3 10 30, 40 अधिक 30 70, म्हणजे 7 10 70. असा हा आपला 7चा पाढा तयार झाला. चला तर माझ्यासोबत 7चा पाढा म्हणा बरं. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सखम 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. असा आपण 6चा आणि 7चा पाढा तयार केलाय. तसंच मी तुम्हाला 8चाही पाढा करून दाखवते बरं. 8चा पाढा आपण करताना कुठली कुठली बेरीज होते बघा. 1 अधिक 7 8, 2 अधिक 6 8, 3 अधिक 5 8 आणि 4 अधिक 4 8. तर याच्यामध्ये आपण 1चा पाढा आणि 7चा पाढा मिळून 8चा पाढा तयार करतो. 2चा आणि 6चा पाढा मिळून 8चा पाढा तयार होतो. पुन्हा 3चा आणि 5चा पाढा मिळून सुद्धा 8चा पाढा तयार होतो आणि 4 अधिक 4चा पाढा मिळून आपण 8 होतो. तर इथे मी एक तुम्हाला बेरीज करून दाखवलेली आहे. 4चा पाढा 4 मध्ये मिळवायचा आणि आपल्याला 8चा पाढा मिळतो. तर आपण बघूया बरं. मग 4 अधिक 4 8 म्हणून 8 एके 8, 8 अधिक 8 16 म्हणून 8 दुने 16, 12 अधिक 12 24 म्हणून 8 त्रिक 24, 16 अधिक 16 32 म्हणून 8 चौक 32, 20 अधिक 20 म्हणजे 40 म्हणजे 8 पंचे 40 आणि 24 अधिक 24 48 म्हणून 8 सख 48, 28 अधिक 28 56 म्हणून 8 साती 56, 32 अधिक 32 म्हणजे 8 8 64 आणि 36 अधिक 36 72 म्हणून 8 9 72 आणि 40 अधिक 40 80 म्हणून 8 10 80. असा हा 4चा पाढा मिळून आपण 8चा पाढा केला. चला तर आपण 8चा पाढा म्हणूया. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. आहे की नाही सोप्पा पाढा तयार करण्याची गंमत? आता आपल्याला 9चा पाढा पाहायचा आहे. 9च्या पाढ्याची गंमत पाहता का? खूपच छान आहे. 9चा पाढा तयार करताना की नाही एकक स्थानचे अंक म्हणजे एकक स्थानचे अंक आपल्याला उलट क्रमाने मांडायचे आहेत. बघा उलट म्हणजे 9 पासून 0 पर्यंत. मग 9 8 7 6 5 4 3 2 1 0 अशा पद्धतीने मांडून घेतल्यानंतर दशक स्थानचे क्रमाने मांडायचे आपल्याला. मग हे दशक स्थान आहे. मग दशक स्थान क्रमाने म्हणजे 0 पासून 9 पर्यंत 0 1 2 3 4 5 6 7 8 9. आता हा झालाय 9चा पाढा तयार. आपण बोलून बघूया बरं.
9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. आला की नाही आपला 9चा पाढा? खूप सोपी आयडिया आहे. याच्यामध्ये आपण काय केलं, एकक स्थानचे अंक उलट क्रमाने मांडले 9 पासून 0 पर्यंत आणि दशक स्थानचे अंक मांडले 0 पासून 9 पर्यंत. अशा पद्धतीने हे दोन्ही अंक दशक एकक स्थान एकत्र करून वाचलं आपला 9चा पाढा तयार होतो. परत एकदा 9चा पाढा म्हणूया बरं. 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. छान आहे की नाही ही गंमत 9च्या पाड्याची? चला तर आपण पुढे आणखीन एक पद्धत पाहूया पाड्यांची गमतीची. वजाबाकीच्या साहाय्याने पाडा तयार करायचा आपल्याला. मग वजाबाकीचा पाडा तयार करताना 6चा पाडा कसं कसं तयार होईल बरं? तर 7 वजा 1 आणि 8 वजा 1 आणि 9 वजा 3, म्हणजे बघा 7 वजा 1 6 होतात, 8 वजा 2 6 आणि 9 वजा 3 6 होतात. मग आपण इथे एक पाडा तयार करून दिलेला आहे. 8च्या पाड्यातून 2चा पाडा आपण वजा केलेला आहे, आपल्याला मिळतो 6चा पाडा. तर आता तुम्ही हे स्वतःहून समजून घ्यायचे. मी 8च्या पाड्यातून इथे 6चा पाडा वजा केलेला आहे आणि आपल्याला ह्याचं जे उत्तर मिळालेलं आहे ते बघा, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 6 5 30, 6 6 36, 6 6 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60 असा हा आपल्याला 6चा पाडा वजाबाकी करून मिळालेला आहे. तसंच पुढे आपण गंमत पाहणार आहोत पाड्यांची, ती अशी की जेव्हा आपण 1 ते 100 अंक लिहितो, बघा मी 1 ते 10 आणि हे 1 ते 100 इथपर्यंत आपण अंक लिहून घेतलेले आहेत. हे अंक लिहिताना आपण 2चा पाडा काय करूया, रंगवतो आहे. मग हा बघा निळा हिरवा रंग दिलेला आहे आपण, बे एके बे, नंतर बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20. आपण सहसा 20 पर्यंतच पाडे पाठ करतो, म्हणजे 10 घरा दहाव्या घरापर्यंत. पण हा आपल्या सारणीमध्ये आपण 2चा पाडा पुढेही करू शकतो. बे 11 22, बे 12 24, बे 13 26, बे 14 28 आणि बे 15 30 असा आपण 100 पर्यंत बेचा पाडा तयार करू शकतो. आणि हा जो आकृतीबंध तयार होतो की नाही तो रंगांचा आपल्याला लक्षात येईल. असंच आपण 3च्या पाड्याचं पण करणार आहोत बरं. मी 3च्या पाड्याला काय करते, गोल करते. चला करूया आणि तो एक वेगळा आकृतीबंध तयार होईल. 3 1 3, 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30 असा हा 3चा पाडा आहे. मग तुम्ही वहीमध्ये 1 ते 100 अंक लिहायचे आहेत आणि वेगवेगळे रंग आणि खुणा वापरून आपल्याला पाढ्यांचा एक आकृतीबंध तयार करायचा आहे आणि हे खूपच मनोरंजक राहील, तुम्हाला एक आनंद येईल.
पुढे आपण आज काय शिकलो बरं? बेरजेच्या मदतीने पाढा करायचा, म्हणजे 6चा पाढा असेल तर आपण 3 अधिक 3चा पाढा करून 6चा पाढा करतो. वजाबाकीच्या साहाय्याने आपण 6चा पाढा तयार केला. 8 वजा 2चा पाढा वजा करून आपण 6चा पाढा मिळतो. 9च्या पाढ्याची तर गंमतच छान की नाही, म्हणजे एकक स्थानचे अंक उलट क्रमाने आणि दशक स्थानचे अंक क्रमाने मांडून 9चा पाढा तयार करतो. आणि सारणीमध्ये सुद्धा आपण पाढ्यांचा आकृतीबंध आपण रंगांच्या मदतीने, खुणांच्या मदतीने तयार करता येतो. पुढे आपण पाहूया, हा गृहपाठ आहे तुम्हाला पाढ्यांचं. पण इथे बघा मी आडव्या मांडणीमध्ये 1 2 3 4 7 5 6 7 8 9 10 पर्यंत लिहिलं आणि उभ्या पद्धतीत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पर्यंत लिहिलेले. पण आपल्याला हे गुणाकाराचं चिन्ह इथे मी लिहिलेले बघा. आपण काय करणार आहोत बघा, 1 गुणिले 1 1 उत्तर येत आहे म्हणून आपण इथे 1 लिहिलं या चौकटीमध्ये. तसंच 2 गुणिले 1 उत्तर येतं बे एके बे म्हणून 2 लिहिलेलं आहे. तेच आपण जर हा बाण इथपर्यंत आणला, बे दुने 4 येतं, म्हणजे उत्तर ह्या चौकटीत येतं 4. अशाच पद्धतीने आपण 3 1 3 करूया. बघा जर हा ॲरो आपण इथे घेतला सरळ आणि हा घेतला तर आपलं उत्तर इथे येईल 3 1 3. हाच ॲरो आपण 3चा पुढे घेतला आहे 3, हे इथे येणार 2 आणि इथे येणार 3, 3 दुने 6. पुढे आपल्याला 3 त्रिक म्हणजे हा इथे 3 इथे येणार 3 आणि हा पुन्हा इथे 3 येणार म्हणजे 3 त्रिक 9. इथे आपण परत 3 आणि गुणिले 4, 3 चौक 12. आणि इथे दिलेलं आहे बघा 3 आणि 5, 3 5 15 दिलेला आहे. अशा पद्धतीने ही सारणी आपल्याला गुणाकाराच्या मदतीने, पाढ्यांच्या मदतीने पूर्ण करायची आहे. आणि आपल्याला 10 पर्यंत पाढ्यांचा सराव असला की आपली ही सारणी अगदी अचूक होते. आणि ही सारणी तुम्ही पूर्ण करायची आणि आपल्या शाळेतल्या शिक्षकांना दाखवून तपासून घ्यायची आहे. अशी ही पाढ्यांची गंमत आपण अनुभवूया आणि ही सारणी पूर्ण करून गृहपाठामध्ये तुम्ही दाखवायची आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आपण काय काय शिकलो आपण हे पाहिलं आणि पाढ्यांची गंमतही आज पाहिली. मग विद्यार्थ्यांनो, सारणीचा हा अभ्यास गुणाकाराच्या मदतीने आपल्याला पूर्ण करायचा आहे बरं, आणि पाढ्यांची गंमत आपल्याला छानपैकी आनंदाने घ्यायची आहे आणि नाचून गाऊन पाढे म्हणायचेत बरं. जसं मी तुम्हाला दाखवलं 2चा पाढा म्हणून, गुणाकार म्हणजे बेरजेच्या साहाय्याने पाढा, पाढ्यांची गंमत आपण ही वहीमध्ये लिहायची आहे. चला तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.